रायगडमधील बोगस शिक्षिकेची होणार चौकशी. मुक्त पत्रकाराच्या पाठपुराव्यानंतर, रायगड शिक्षण विभागाकडून कार्यवाही सुरू. नमस्कार, आजची ब्रेकिंग न्यूज आहे रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यातून. पनवेलमधील एका शाळेच्या retired हेडमास्तरचा प्रताप आम्ही या चौकशीतून बाहेर काढणार आहोत. या हेडमास्तरने सेवेत असताना स्वतःच्या अधिकारांचा गैरवापर करून स्वतःच्या मुलीला शिक्षिका म्हणून बेकायदेशीर नेमणूक देण्यात पुढाकार घेतला. यावर कडी म्हणजे या शिक्षिकेने घेतलेली डिग्री देखील बोगसच आहे अशी आमची माहिती आहे. यासाठी आवश्यक पुरावे मुक्त पत्रकार न्यूजकडून गोळा करण्यात आले असून, या बोगस शिक्षिकेची चौकशी विभागीय शिक्षण उपसंचालकांकडे केलेल्या आमच्या मागणीनुसार, रायगड शिक्षण विभागाकडून सुरू झाली आहे. या चौकशीतून या शिक्षिकेची बेकायदेशीर नेमणूक सिद्ध होईल आणि सुमारे दहा वर्षांच्या तिच्या वेतनाची वसुली शासनाकडून होईल याची आम्हाला खात्री आहे. मुक्त पत्रकार न्यूज यासाठी गरज पडल्यास न्यायालयाचीही पायरी चढेल. लवकरच या बोगस शिक्षिकेचे पितळ उघडे पाडून आम्ही नावानिशी हा सर्व प्रकार याच चॅनलवरून प्रसिद्ध करणार आहोत. त्यासाठी ताबडतोब हे चॅनल सबस्क्राईब करा. आपणही आमचे प्रतिनिधी बनून अन्यायाला वाचा फोडू शकता. त्यासाठी वय, शिक्षण आणि अनुभवाची अट नाही. भेटूया पुढील ब्रेकिंग न्यूजसह लवकरच. धन्यवाद.